आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील यांच्या गाडीवरील भ्याड हल्ल्याच्या शिवसेनेकडून तीव्र शब्दात निषेध. दोन दिवसात आरोपीचा शोध घ्या, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन केलं जाईल. युवा सेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील यांच्या गाडीवरील भ्याड हल्ल्यातील आरोपींचा येत्या दोन दिवसात पोलिसांनी छडा लावावा, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं सांगोला तालुका बंद करून तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांनी पोलीस प्रशासनाला दिलाय. यावेळी शिवसैनिकांनी निंदनीय भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध व्यक्त करत घोषणाबाजी केल्यामुळे वातावरण तणावपूर्ण झालं होतं. दरम्यान पोलिसांनी आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या निवासस्थानासमोर व शहाजीबापू पाटील यांच्या संपर्क कार्यालयासमोर पोलिसांचा बंदोबस्त ठेवला होता. सागर पाटील यांच्या गाडीवरील हल्ल्याच्या निषेधार्थ मांजरी, कडलास, बलवडी आदी गावात शिवसेनेच्या वतीनं बंद पाळण्यात आला. युवासेना सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख यांच्या फॉर्च्युनर एम एच पंचेचाळीस ए यू एकोणीस एकोणतीस या गाडीवर शुक्रवारी दुपारी दोनच्या सुमारास तीन अनोळखी इसमांनी दगडफेक करून भ्याड हल्ला केल्याची घटना घडली होती. दरम्यान या भ्याड हल्ल्याचे सांगोला शहर व तालुक्यातील तीव्र शब्दात संतप्त पडसाद उमटलेत. हल्लेखोराचा हेतू सुनियोजित कटाचा भाग असून पाटील कुटुंबियांच्या सर्व गाड्यांचे नंबर एकोणीस एकोणतीस आहेत. कदाचित त्यांना माजी आमदार शहाजीबापू पाटील किंवा सागर पाटील यांना लक्ष्य करून हल्ला करण्याचा डाव असल्याचा संशय शिवसेनेला आहे. दरम्यान काल शनिवारी सांगोल्यात शहाजीबापू पाटील यांच्या संपर्क कार्यालयासमोर सांगोला शहर व तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आपल्या भावना तीव्र शब्दात व्यक्त करून निषेध नोंदवला. हल्लेखोरांचा त्वरित शोध घेऊन त्यांच्या पाठीमागील कट कारस्थान करणाऱ्या मास्टर माइंडचाही शोध घ्यावा, तसेच सागर पाटील यांना पोलीस संरक्षण देऊन या प्रकरणाची चौकशी त्वरित करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, शिवसेना नेते आनंदा माने, शहर प्रमुख माऊली तेली, उपशहर प्रमुख समीर पाटील, अच्युत फुले, युवासेना तालुका प्रमुख गुंडा खटकाळे, शहर संघटक सोमेश यावलकर, प्राध्यापक संजय देशमुख, सांगोला विधानसभा प्रमुख अभिजित नलवडे, सुभाष इंगोले, संभाजी ब्रिगेडचे अरविंद केदार, हरिभाऊ पाटील, बाळासाहेब असबे, विद्यार्थी सेनेचे अजिंक्य शिंदे, सुनील पवार, श्रीनिवास करे, राहुल गायकवाड, विजय बाबर, सुयश कदम, अस्मिर तांबोळी, गणेश कदम, सौदागर केदार यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काल दुपारी जो सागर आमचे नेते सागरदादा पाटील यांच्या गाडीवर जो हल्ला करण्यात आलेला आहे, मी सगळ्यांना एकच आवाहन करतो, ज्यानं कुणी केलेलं आहे, उलट पायंड पाडायची सुरुवात करू नका. जर दादा.